आपल्या सुरुवातीला जे करायचं होतं ते शेवटी करतो. आदिती नलवडेंना मी विनंती करतो की उद्धवजी ठाकरे साहेबांचं स्वागत त्या करतील.
अरे पवार ज्येष्ठ.
आम्ही होस्ट आहे.
बरं, ठीक आहे, चला चला. हा, thank you.
Jitendra awhad साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय पवार साहेबांना पुष्पगुच्छ द्यावं. आव्हाड साहेबांनी. विद्याताई चव्हाण यांना मी विनंती करतो की prithviraj chavan साहेबांना त्यांनी त्यांचं स्वागत करावं. क्लाइड कॅस्ट्रो यांना मी विनंती करतो की संजय राऊत यांचं त्यांनी स्वागत करावं.
सांभाळा बाय.
आदिती नलवडेंना मी विनंती करतो की माननीय बाळासाहेब थोरात साहेबांचं त्यांनी स्वागत करावं आणि आदित्य ठाकरे साहेबांचं त्यांनी स्वागत करावं. आणि नवनिर्वाचित खासदार देसाई साहेब यांचं आव्हाड साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. आणि अरविंद सावंत साहेबांचंही स्वागत मी करतो, माझ्याकडे ते राहतात.
हा, धन्यवाद सगळ्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.